लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अ, नमस्कार अ, नाशिककरांनो. अ, आज अ, मी डॉक्टर अतुल पाटील तुमच्यासमोर माझं एक नवीन उपक्रम म्हणजे उच्च रक्तदाब, ज्यालाच आपण bloodpressure म्हणतो, त्याच्या नियंत्रणासाठी अ, ज्या एका पुस्तकाचं लिखाण केलं आहे ज्याचं नाव नो हायपरटेन्शन आहे, ते पुस्तक तुम्हाला सर्वांना सादर करत आहे. आणि त्याच्याबरोबरच एक सोपं मोफत मोबाईल ॲप ज्याचं नाव लिव्ह हंड्रेड इयर्स आहे, ज्याच्या मदतीने आपण एका स्मार्टफोनच्या मदतीने उच्च रक्तदाब किंवा bloodpressure कंट्रोल करू शकतो, अ, ते सादर करत आहे. तर सर्वांना एकच विनंती आहे की ह्या पुस्तकाच्या मदतीने उच्च रक्तदाबचे निदान, त्याच्यावर करण्याच्या अ, सगळ्या टेस्ट आणि सोप्या अ, पद्धतीने उच्च रक्तदाब कसा कंट्रोल करायचा याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि एक निरोगी आयुष्य जगावं, यासाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. हे पुस्तक ज्याचं नाव नो हायपरटेन्शन आहे, सध्या हे नाशिकला माझ्या क्लिनिकला आशा हार्ट क्लिनिक इथे किंवा त्याची लिंक ॲमेझॉन, फ्लिपकार्ट इथेही अवेलेबल आहे आणि डिस्ट्रीब्युटरचा नंबरही मी तुमच्याबरोबर शेअर करतो.